36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. अंजनगाव सुर्जी तालुक्यातील टाकरखेडा नाका बाबासाहेब आंबेडकर चौक येथे सोमनाथ सूर्यवंशी परभणी येथील घटनेमध्ये पोलिसांमध्ये मूर्ती पावला या घटनेची चौकशी करून न्याय द्यावा असं मान्यवरांनी या प्रसंगी मत व्यक्त केले. बाबासाहेब आंबेडकर घटना भारतीय संविधानाची पूर्णाकृती तोडफोड करण्यात आली होती. त्या प्रकरणी अटक करण्यात आली होती. कस्टडीमध्ये मृत्यू पावलेल्या त्या सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यू प्रकरणी उच्चस्तरीय समिती नेमून चौकशी करण्यात यावी व त्यामुळे सर्व जनतेला आव्हान आहे, शांततेच्या मार्गाने, संविधानिक मार्गाने चौकशी करण्यात यावी असं मान्यवरांनी व्यक्त केलं. यावेळी उपस्थित प्रेमकुमार बोके, परवीन पेटकर, हिरुळे सर, रमेश सावळे, तेजस अभ्यंकर, गुंडचोर प्रसर, प्रेमदास तायडे, मनोज मेढे, सिद्धार्थ सावळे, पंकज वरवडे, सुनील राक्षसकर, वानखडे, शिरोळे, विजय रायबोले, समता सैनिक दल मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते.
मी सर्वात आधी सांगतो की या मीडियावाले आहेत ना, मीडियावाले आपण ऐकतो ना सर्व लोक, आंबेडकरी जनता, आंबेडकरी जनता, आंबेडकरी जनता, हे फार मोठं षडयंत्र आहे. म्हणजे आंबेडकरी जनता म्हणजे बौद्ध लोक आहेत किंवा एक वर्तमानपत्रामध्ये किंवा TV चॅनलमध्ये आपल्याला बातमी दलित, तो दलित म्हटलं की बुद्धच आहे असंही लोकांची मानसिकता आहे. म्हणजे मीडियावाले किती काय काम करत आहेत, मग आपण त्यासाठी काय करतोय? आता आंबेडकरी जनता, आंबेडकरी जनता, आंबेडकरी अनुयायी, तर या देशामध्ये बौद्ध लोकच थोडी अनुयायी आहेत. प्रेम बोके सर आहे, असे कितीतरी आहे. मग मीडियावाले किंवा प्रिंट मीडियावाले हे का बरं असं करत असतील? त्याच्या विरोधात आंदोलन व्हायला पाहिजे, त्याच्या विरोधात आंदोलन व्हायला पाहिजे. हा रोख दुरुस्त करायचा असेल तर आम्हाला त्याच्यासाठी उतरावं लागेल. तुम्ही असे का बरं बोलता आंबेडकर अनुयायी? बाबासाहेब आंबेडकरांना मानणारे तर भरपूर लोक आहेत ना, एका समाज थोडी अनुयायी आहे. मग अनुयायी म्हटलं की लोकांचं, दुश्मनाचं लक्ष यांच्याकडे जातं.
विटंबना झाली आणि आंबेडकरी चळवळ असेल किंवा इतर पुरोगामी चळवळीतील लोकांनी जेव्हा या घटनेचा निषेध केला तेव्हा पोलिसांनी बळाचा वापर केला आणि आपल्याच कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल केले, ही सुद्धा अतिशय दुर्दैवी बाब आहे. त्यामध्ये पोलीस कोठडीमध्ये सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू झाला. या माणसानं या घटनेसाठी स्वतःला झोकून दिलं होतं. त्याचा अशा प्रकारे मृत्यू होणं ही अतिशय शंकास्पद आणि सध्याच्या महाराष्ट्राच्या नवीन निर्माण झालेल्या सरकारला लाजवणारी गोष्ट आहे. आणि त्यामुळं लोकशाहीवर प्रेम करणारे आपण सगळे माणसं आहोत, संविधानावर प्रेम करणारे आपण सगळे लोक आहोत. अशा घटना जर आपल्या देशामध्ये वारंवार घडत असतील तर त्यासाठी आपण सगळ्यांनी जागरूक होणं अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणून त्याचाच एक भाग म्हणून या ठिकाणी आपल्या सर्व या मंडळींनी.
आणि या पोलीस प्रशासनाने ज्या ॲडव्होकेट सोमनाथ सूर्यवंशी यांच्यावर जो हल्ला केला आणि त्यामध्ये त्यांचा मृत्यू झाला, अशा व्यक्तीला आणि राज्यघटना वाचवणाऱ्या कार्यकर्त्याच्या उभ्या महाराष्ट्रामध्ये गेल्या 3 दिवसापासून महाराष्ट्र पेटत आहे आणि आमचे सत्ताधारी लोक या सत्तेच्या मोहापायी, या सत्तेच्या या मोहापायी आपल्या दिल्लीला जाऊन बसतात. सभागृहामध्ये ज्या घटनेनुसार उपस्थित राहायला पाहिजे तिथं न राहता हे राजकारण करण्यासाठी तिकडे दिल्लीमध्ये जातात आणि या कार्यकर्त्यावर जो अन्याय झाला आहे, या राज्यघटनेवर जो अन्याय झाला आहे, याला वाचा फोडण्याकरता सभागृहामध्ये 3 दिवसांनी चर्चा होत आहे.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी रमेश सावळे, अंजनगाव सुर्जी.